केलं. नमस्कार मित्रांनो, मी kishor Anande, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत गणेश उगले यांच्या शेतामध्ये. तर यांची अशी यशोगाथा आहे की यांनी आंतरपीक पद्धती शेती करते, ते दरवर्षी करते. यांच्याकडे फळबाग पण असतोय, त्याच्यानंतर कापूस, तूर, मूग सर्व प्रकारचे पीक जवळपास हे घेत आहेत. तर आता ह्या शेतामध्ये आपण उभे आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता यांनी मूग घेतलेला आहे. त्याच्यानंतर मुगाच आंतरपीकमध्ये तूर पण आहे, त्यासोबतच त्यांनी फळबाग लागवड केलेली आहे, यामध्ये आंब्याची लागवड केलेली आहे त्यांनी. तर ही शेती कशी आहे, सक्सेस होती का नाही होत, किंवा मग ह्या शेतीचे नुकसान काय, फायदे काय, त्याच्यानंतर नियोजन कसं करावं, ह्याची मुलाखत आपण गणेश उगले घेणार आहोत. त्यांना पण शेतीचा जास्त अनुभव नाही, ते पण शेतीमध्ये 1-2 वर्ष झाले अनुभव आहे त्यांचा, अनुभव कमी आहे, पण तरी पण आपण त्यांची मुलाखत घेऊ किंवा शेतीविषयी त्यांचं मत काय, त्यांचे विचार काय, ही गोष्ट आपण त्यांच्यासोबत बोलू. नमस्कार गणेश उगले.
नमस्कार.
आम्ही आमच्या चॅनलकडून तुम्हाला थोडेफार प्रश्न विचारणार आहोत, जेणेकरून आमच्या शेतकरी वर्ग मित्राला तुम्ही ज्या प्रकारे शेती करता त्याचे काय प्रश्न पडत असतील सर्व शेतकरी वर्गांना त्याचं पूर्ण काय म्हणते प्रश्न पडलेले सॉल्व्ह होईल किंवा मग त्याचं प्रश्न सुटेल, असे या प्रकारे तुम्ही उत्तरे द्या. थोडे आम्ही प्रश्न विचारू जे शेतकरी वर्गाला प्रश्न पडतात व कोणाचं काय मत, कोणाचं काय मत, थोडं तुम्हाला 1-2 प्रश्न विचारू, तेवढे उत्तर द्या. तर तुम्ही हे जे आंतरपीक पद्धतीची शेती करताय, तर ही शेती तुम्ही किती दिवसापासून करताय व कोणकोणत्या विचारांनी कोणत्या पद्धतीने करताय ते थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हो. ह्या शेतीने काय होते, आता तूर आहे, तुरीमध्ये आंबा आहे आणि त्याच्यामध्ये मूग आहे. आता या मुगामुळे काय होतं की ह्या मूग तुटून गेला की याचा पाला रानात पडतो, याच्या काड्या याचं व्यवस्थित खत होतं, बेवड होते.
बेवड होते.
या खतामुळे तुरीला फायदा होतो, शेणखत टाकल्यासारखा फायदा होतो तुरीला. त्याच्यानंतर
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की समजा जी मूग पीक आहे याची काढणी झाल्याच्या नंतर त्याचं जे पिकाचा उरलेला जो भाग आहे, पाला पाचोळा वगैरे, ह्याचं सेंद्रिय खतासारखं त्याचं वापर करता येतो आपल्याला.
हो हो
आणि तर तुम्ही ही जे लागवड करताय आता ह्याचं तुमच्या तुरीमध्येच आंबा लागवड केलेली आहे तुम्ही, तर आता ह्या आंब्याला तुरीचं काही नुकसान किंवा तुरीला आंब्याचं काही नुकसान, ह्या पद्धतीचं कसलं नुकसान वगैरे आहे का?
हो. नाही नाही, आता आपण तुरीला जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पाणी तर देणारच आहे, तोपर्यंत आंब्याला पण पाणी द्यायचं काम नाही, कारण की ती नळी आहे ती आंब्याच्या बुडाला पण आहे आणि तुरीच्या पण बुडाला आहे, त्याच पाण्यामध्ये ती ॲडजस्ट होऊन जाते.
हां. अच्छा
ज्या टायमाला तूर निघन त्यावेळेला याला मग ठिबक दुसरं करावं लागेल.
अच्छा, म्हणजे तुमचं असं सांगणं आहे की जोपर्यंत तुरीला पाणी आपल्याला सोडायचं आहे तोपर्यंत फळबाग आंब्याला पाणी देण्याची गरज नाही, दोन्हीचं पाणी एकत्र होऊन जातं आहे.
नाही, काहीच अडचण हो.
तर बघा मित्रांनो, ही पद्धत पण छान आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न घेता येईल, जेणेकरून फेब्रुवारीपर्यंत म्हणजे उन्हाळ्यामध्येच पहिले 2-3 महिने उन्हाळ्याचे तुम्हाला फळबागाला पाणी देण्याची गरज नाही. तुमची जे तुम्ही रेग्युलर पीक करताय त्याच पिकाचा पाण्याचा वापर तुम्ही फळबागासाठी पण होऊ शकतो तुमचा. आणि नंतर मग तूर निघल्याच्या नंतर तुमचं नियोजन कसं आहे? समजा तुम्हाला नेमकं तुम्ही तूर निघल्याच्या नंतर काय करणार? मूग निघल्याच्या नंतर तुम्ही मुगाच्या जागेवर ठेवणार त्याचं काढते वगैरे शेतीत, आणि मग तुरीचं नियोजन कसं राहणार तुमचं?
हो.
ही जी तूर आहे ही आंब्याच्या पिकाला नुकसान करत नाही आहे का?
नाही, नाही करत.
अच्छा, मग आता तुरीची जी सावली पडते ती फळबागावर पडल्याने त्याचं काही नुकसान वगैरे?
नाही नाही, काय नाही. तर या तुरीच्या सावलीमुळे काय होतंय, जे वरून येणारा जे सूर्यप्रकाश आहे, जास्त जे ऊन आहे ते मध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये जास्त ऊन राहतं.
हां, अच्छा, जानेवारी फेब्रुवारीमध्ये तीव्र उन्हात जे असतंय ते तुमचं असंच.
हां, ते जे ऊन आहे का ते आपल्या आंब्याच्या झाडावरती कमी पडतं.
हां,
पाणी पण कमी लागतं, खालून जमीन पाणी कमी शोषण करते.
म्हणजे हां, म्हणजे सावलीमुळं आंब्याच्या झाडाला पाणी पण कमी लागतं आणि उन्हाचा पण प्रादुर्भाव कमी होतो.
हो.
अच्छा, मग आता हे तुम्ही जे आंतरपीक पद्धत केलेली आहे तर हे किती एकरमध्ये आहे किंवा किती हेक्टरमध्ये आहे पूर्ण अशी केलेली?
ही पूर्ण 1 हेक्टरमध्ये तूर आहे आणि बाकी कापूस आहे.
अच्छा, ही पद्धत 1 हेक्टर आहे, मूग तूर प्लस आंबा लागवड.
हो.
आणि ह्याच्यातून तुम्हाला उत्पन्न कसं वगैरे काय मिळणार ह्याची काही आयडिया वगैरे?
आता 1 हेक्टर आता आहे मूग, तर तुम्ही बघितलात 1 हेक्टरमध्ये आपल्याला किती नाही म्हणलं तर 15 क्विंटलपर्यंत मूग व्हायला पाहिजे.
अच्छा, एकरी 1 हेक्टरी समजा 15 क्विंटल मूग व्हायला पाहिजे.
हो, हेक्टर.
आणि तुरीचं नियोजन कसं आहे? तुम्ही तुरीचे शेंडे वगैरे काही खुडले का वगैरे का असेच?
नाही नाही, काही आवश्यकता नाही शेंडे फोडायची.
बरं, चालतंय. गणेश उगले यांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आपल्या शेतकरी मित्रांना. आपल्या चॅनलकडून व माझ्याकडून त्यांचे आपण आभार व्यक्त करू व अशीच आमच्या शेतकऱ्यापर्यंत नवनवीन माहिती देत राहा. आम्ही तुमचे सदैव आभारी राहू.